आता सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. नवीन पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा संभाजीनगरमध्ये तब्बल त्र्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेलाच नाहीये. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामामधील प्रतिकूल परिस्थिती, काढणीच्या पश्चात नुकसान भरपाई हे तीन ट्रिगर रद्द करण्यात आलेले आहेत. आता केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवरतीच आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. हे नियम जाचक ठरत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप असून यामुळे यंदा शेतकऱ्यांनी पीक विमाच काढला नसल्याची वस्तुस्थिती आहे. मोहसिन शेख सध्या आपल्या सोबत आहेत. मोहसिन, नेमकं काय असं कारण आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवलेली आहे?
तृप्ती, त्र्याण्णव टक्के जी आकडेवारी आहे जी शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेली आहे ती फक्त संभाजीनगरची नाही, ही राज्याची आकडेवारी आहे. आणि ही अत्यंत म्हणजे आपण जर बघितलं तर दरवर्षी शेतकरी पीक पिकांचं नुकसान झाल्यावर त्याचा विमा मिळावा म्हणून पीक विमा काढतो. मात्र यावेळेस शेतकऱ्यांनी पूर्णपणे पाठ फिरवली असं म्हणता येईल. त्याचं कारण म्हणजे आकडेवारी जी सांगते गेल्या वर्षीची आणि आता होती त्यानुसार त्र्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी विमा भरलेला नाहीये. आता विमा का भरला नाही तर या सरकारने म्हणजे आता यंदा जे आहे तर गेल्या तीन वर्षांपासून राज्य सरकारकडून एक रुपयात पीक विमा काढला जात होता, ही योजना आता बंद करण्यात आली आहे. नवीन पीक विमे विमा योजनेनुसार आता शेतकऱ्यांना प्रीमियम भरावा लागणार आहे आणि त्याची रक्कम एक रुपयापेक्षा जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना तिथे आर्थिक फटका बसतोय. दुसरीकडे महत्वाचं म्हणजे या पीक विमा देताना राज्य सर केंद्र सरकारकडून जेव्हा दोन हजार सोळा मध्ये ही पीक विमा योजना सुरू करण्यात आली तेव्हा पीक योजना सुरू करताना जे आहे तर पीक कापणी प्रयोग आधारा आधारितच जे आहे तर केंद्र सरकारकडून विमा दिला जातो. मात्र राज्य सरकारने यापुढे जाऊन राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळावा आणि त्यांना अधिक विमा मिळावा यासाठी जे आहे तर ऍड ऑन ऍड ऑन cover म्हणून चार बाबी ज्या आहेत तर यात ऍड केल्या होत्या. मात्र आता या ज्या नवीन पीक योजना जी लागू करण्यात आली त्यात हे कव्हर काढण्यात आले आहे. म्हणजे प्रतिकूल हवामान घटकामध्ये पेरणी न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती झालेले नुकसान काढणी, म्हणजेच एखाद्या वेळेस पीक लागलेलं असेल, दुष्काळ आला असेल किंवा पूर परिस्थिती आली असेल, अशा वेळेस जेव्हा नुकसान व्हायचं तेव्हा राज्य सरकारकडून पच्चीस पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जी आहे तर शेतकऱ्यांना दिली जात होती आणि नंतर पीक कापणीच्या वेळेस किती नुकसान झालं त्या अनुषंगाने उरलेली रक्कम दिली जात होती. मात्र या नवीन पीक विमा योजनेमध्ये फक्त पीक कापणीच्या प्रयोगावर आधारित ही सगळी रक्कम दिली जाणार आहे. त्यामुळे इथे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय आणि शेवटच्या टप्प्यात ही निधी विमा मिळेल की नाही अशी शाश्वती नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना या सगळी पीक विमा भरल्यानंतर आपल्या हाती काहीच येणार नाही याची भीती आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या नवीन पीक योजनेपासून लांब राहण्याचा निर्णय घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या सगळ्यात एक महत्वाची बाब म्हणजे सरकारने हा निर्णय का घेतला तर सरकारची परिस्थिती पाहता लाडकी बहीण योजनेनंतर अनेक योजनांवर निर्बंध आलेले आहेत, अनेक योजना ज्या आहेत तर त्यात कपात करण्यात आल्याचं बोललं जातं, सतत ते आरोप होतात. आता हे जे नवीन पीक विमा योजनेमध्ये चार कव्हर करण्यात आलेले आहे. या चार कव्हरमध्ये जे शेतकरी पात्र ठरत होते ती संख्या पंचावन्न टक्के होते. म्हणजे राज्य सरकारला पीक विमा योजनेमध्ये या ज्या चार बाबी ज्या काढण्यात आल्या त्या आधारित पंचावन्न टक्के रक्कम जी आहे तर वाटप करावी लागत होती. त्यामुळे या चार बाबी काढल्यामुळे हा रक्कम जी शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के जी आहे तर विम्याचा भाग जे आहे जे शेतकऱ्यांना द्यावा लागत होती ती सरकारची वाचणार आहे. त्यामुळे कुठेतरी सरकारकडून जी सरकारची जी आर्थिक कोंडी झाली आहे त्यातून सुटका करण्यासाठी किंवा त्यातून आर्थिक गणित लावण्यासाठी कुठेतरी या पीक विमा योजनेचे हे चार बाबी काढल्याचा देखील आरोप होत आहे. त्यामुळे आता यावर सरकारकडून काय उत्तर असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आज चौदा जुलै आहे, एकतीस जुलै पर्यंत शेवटची तारीख आहे. मात्र आजच्या तारखे कालच्या तारखेपर्यंत म्हणजे काल चौदा आहे, आज पंधरा आहे, चौदा तारखेपर्यंत त्र्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी राज्यात पीक विमाच भरला नसल्याची बाब समोर आलेली आहे. तृप्ती.
निश्चित अवघे काही दिवस हातामध्ये आहेत मोहसिन, आणि शेतकऱ्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याकडे पाठ फिरवली असेल तर सरकार यावरती नेमकं काय उपाययोजना करतं, योजनेमध्ये काही बदल करतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.